आता आम्ही गोल्डन रूम मध्ये आलेलो आहे. आणि आता मुंबईला होतो ना तेव्हा अचानक पाऊस पण जास्त पडत होता. तर गोल्डन मधून गोल्डनच्या रूम मध्ये आहे ना पाणी यायला लागला. गोल्डनच्या रूम मध्ये पाणी येतं ते येत आहे, खाली ट्विन मध्ये पण पाणी यायला लागलं. तर आम्हाला काय वाटलं की पावसामुळे येत असेल, पण आता दोन तीन दिवस, आता तीन चार दिवस पाऊस नाही आहे ना, तर आम्ही काम पण केलेलं आहे इकडे, बघितलेलं पाईप बीप खोदून, ते बघा सगळं खोदकाम केलेलं आहे. पण ते का कुठेच काय असं कळत नाही की कुठून पाणी येतोय ते.
टाकी पण आपण वर प्लंबरला बोलून टाकीचं पण एरिया, तो या बाथरूमच्या वर टाकी आहे आपली मेन, जिथून सगळ्या रूमला पाणी मिळतं, इव्हन आमच्या पण खालच्या रूमला पाणी मिळतं.
टाकी पण हा
तर त्याच्यात लिकेज आहे का असा डाऊट आलेला आम्हाला, पण त्याच्यात टाकीमध्ये काय लिकेज वगैरे काहीच नाही आहे. तर पायपिंगचा चेक करायला म्हणून त्यांनी ती तोडफोड सगळी केली आहे प्लंबरनी, की कुठून गळतंय का बघायला, पण इकडनं पण नाही आहे पाणी. ट्विन रूममध्ये पण भरतं, दोन्ही रूममध्ये. काय झालंय काय समजत नाही.
लिकेज
लिकेज, हो, लिकेजमुळे.
लिकेज लिकेज होतो आहे.
आणि कुठे लिकेज आहे तेच अजूनपर्यंत समजत नाही.
पाणी.
टाकी टाकी सकाळी भरली की दुपारी खाली होते, म्हणजे कुठून खाली होते ते कळत नाही आहे.
हा, लगेच दहा पंधरा मिनिटात खाली होते. आणि ते पूर्ण पाणी येतंय रूम मध्ये.
आता आता कोणत्या रूममध्ये कुठून आलेलं दाखवा. गोल्डन रूममध्ये कुठून आलेलं?
हे बघा,
हे सर्व बाडदाना टाकून ठेवले म्हणजे पाणी येतो ना,
खूप पाणी येतं. हे बघा, त्या दिवशी तर एवढं पाणी होतं की ओमकार बोलला की पूर्ण बेडच्या इथपर्यंत गेलं
हे बघा.
पूर्ण तिथेपर्यंत गेलेला.
पाणी, पूर्ण तिथपर्यंत.
तर मला बघा हे आणावं लागलं होतं. हे ज्याने असं करत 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 पाणी मी
हा हा बघा इथे खड्डा खड्डा केलाय बघा इथून, आणि इथे सिमेंट पण लावला होता.
आणि ह्याच्या आधी पण ना, ह्याच्या आधी ओमकारने इकडे सिमेंट लावलेला, कारण की जरा पाणी येत होतं ना मागे पण एकदा, तर म्हणून इथे ओमकारने सिमेंट लावलेला.
हो सिमेंट काढला मी.
हा, नंतर काढला तो. हे बघा,
नंतर बघा एवढा होल झाला बघा त्याच्यात, दिसलं का तुम्हाला होल? ते असं बोटाने बोटाने करत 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 ते मी
आणि इकडनं पाणी येतोय.
हा
हा,
काढला तर एवढी वाळू निघाली त्याची बघा.
हा
हे बघा वाळू साईडला ठेवली. मग ठीक आहे, आता पाणी येत होतं, मग आता पाणी येतोय की नाही?
आता नाही येते, पण आता खालच्या रूमला येतो, ट्विन रूमला आहे ना.
आता त्याची एक, आता एक लाईन बंद केली आहे ना.
हो.
अच्छा,
हा
आणि विषय काय, एक लाईन बंद म्हणजे गोल्डन रूम आणि सिल्वर रूमचे जे कॉक आहेत ना वरचे फक्त, ते तात्पुरते प्लंबरनी बंद केलेत. जर इकडनं लिकेज असेल तर आपल्याला समजेल, आणि खालून जर लिकेज असेल तर ते पण समजेल. इकडचे कॉक बंद केले तर खालच्या रूममधनं पाणी नाही आलं आणि इकडे पण पाणी नाही आलं. आता आम्ही दोन तीन दिवस थांबणार आहे, बघणार आहे पाणी परत येतंय का किंवा पावसामुळे काय होतंय का. दोन दिवस आता पाऊस पण थांबलेला आहे, पाऊस पण नाहीये. पण आता ओमकार बोलतो की ट्विन रूम मध्ये पाणी आहे ना जरासं, तर ते हां लिकेज आहे हे समजून घ्यायचं आता.
हो, तो मुरलेला पाणी आहे का लिकेज आहे ते आता बघायचं आहे. म्हणजे आम्ही काय केलं, सोल्युशन शोधायला काय केलं की ह्या दोन रूमचे पाणी सप्लाय बंद केलं बघा. पाणी येणार नाही चालू केल्यावर बघा, इकडे पाणी येणार नाही आणि हे पण नळ उघडल्यावरती पाणी येणार नाही. ते पाईपात होता तो आला फक्त बघा.
म्हणजे हे आपण पाणी दोन्ही रूमचे गोल्डन सिल्वरचा कनेक्ट
हा.
कॉकच बंद केलंय.
पाईप बंद केला म्हणजे पाणी येणार नाही आणि त्यामुळे इथे पाणी येत नाही आहे.
पाईपलाईन. हां हां हां.
हा.
आता बघूया, तो ऑन करून बघूया.
आता जर आम्ही दोन दिवस थांबणार आहे, बघू पाणी कुठल्या रूममध्ये दिसतंय का. दोन दिवस थांबल्यानंतर आम्ही ह्या रूमचे दोन कॉक जे आहेत ना ते ऑन करणार आणि मग जर पाणी आलं तर समजायचं या पाईपलाईनमध्ये प्रॉब्लेम आहे.
हम्म. या या रूमच्या पाईपलाईनमध्ये.
हां, या रूमच्या पाईपलाईनमध्ये प्रॉब्लेम आहे.
आणि अजून दोन दिवस जर सतत खालच्या रूममध्ये पाणी येत राहिला म्हणजे खालच्या पाईपलाईनमध्ये पण प्रॉब्लेम.
हां, खालच्यामध्ये पण प्रॉब्लेम आहे असं.
ते आम्हाला काय वाटत होतं एवढा दिवस की पावसाचं पाणी येतोय की काय
पावसामुळे आम्हाला काय वाटलं, टाकीचा जो चौथरा आहे ना तो ओपन आहे, आजूबाजूला ते पॅक केलेलं नाहीये किंवा रूफ पण नाहीये त्याला, पत्रे पण नाहीयेत वर, तर त्याच्यामुळे ते पाणी साठून साठून पूर्ण हे होतंय का असं आम्हाला वाटलेलं आधी, पण ते तसं न नव्हतं ऍक्च्युली.
वरती ह्या साईडचा पाठचा. येस,
म्हणजे आता पाऊसच नाही ना चार पाच दिवस,
ओके. तरी पण पाणी येत होता.
पाऊसच नाही आता तरी पाणी येतोय.
तरी पण पाणी येतोय.
चला, हे असे बघा लिकेजचे प्रॉब्लेमसुद्धा होत राहतात,
खालच्या रूमला पाणी आहे ना आता. हो,
हा.
ते आपल्याला समजत नाही.
पहिल्यांदाच झाल्या, पण आता एवढे पावसाळे काढले ब होमस्टेने, पण कधी नाही झाले, या वेळीच झालंय फक्त.
तीन चार वर्ष झाली कन्स्ट्रक्शन,
हम्म,
हो.
या वरच्याला पण दोन तीन वर्ष झाली ना कन्स्ट्रक्शन.
झाले. हो.
त्यासोबत आता सिल्वर रूमची ट्यूबलाईट गेलेली ती दाखवली मी,
हम्म.
हां,
फिटिंग केली ती.
हम्म.
ह्या रूमचा झुंबर गेलेला आहे, बरोबर.
झुंबर गेलाय.
हो हो हो.
आज काय माहिती पडलं नवीन काय गेलं, बाहेर दाखवून जावं, बाहेर दाखवा जावं.
हो, बाहेरची बघा, मी तुम्हाला दाखवते.
ते लोक तिकडून फिरून चालले, शॉर्टकट आहे ते विसरलेत.
अरे हो,
जा तुम्ही तिकडून या. चला मी तुम्हाला दाखवतो. आता मी बाहेरची लाईट्स बघा सर्व चालू केली. ते फोकस पण आपण ते फोकस आपण नवीन लावलेत, तो मी चालू केला नाही, ठीक आहे, तो चालू केलाय.
हे बघा हँगिंग लाईट सगळे चालू आहे, फोकस हा नवीन लावले. हा हो, ते लागतात. आणि हे बघा वॉलवाले वॉलचे आहेत ना लाईट्स, ते पण लागले.
आता मी
आणि ह्याच्यावर आपली स्ट्रीप लाईट होती पूर्ण त्या एंड ते या एंड पर्यंत मोठी अशी, ती
ती पण
हा.
आता लागत नाही. हे आत्ता आम्हाला समजलंय वर आल्यावर.
तर आत्ता वरती आल्यावर समजलं, काल परवा लागत होती.
एवढ्या दिवस लागत होती, आत्ताच नाही लागत आहे. लागत होती मे बी ती ते चेक करावं लागेल उद्या सकाळी की तुकडून तुटली आहे की काय झाले, डॅमेज झालं ते बघावं लागेल की लाईटच गेली आहे.
आत आत्ताच दिसत नाही पेटलेली.
हां,
ह्याच्या स्ट्रीप लाईटचं कसं हे वॉरंटी वगैरे नसतं ॲक्च्युली.
मला तर काय वाटतं आता आपल्याला एक स्टेबलायझर घ्यावं लागणार.
तेच
स्टेबलायझर काय असतं, व्होल्टेज जे फ्लक्च्युएट होतं ना ते बॅल ते व्यवस्थित सप्लाय सर्वीकडे येतो.
ते बॅलन्स करतो. हां,
ते एवढ्या आपल्या कॅपॅसिटीप्रमाणे जास्त मोठा घ्यावा लागतो, पण मला तो सोल्युशन वाटते,
होय.
कारण की आपले चार ए सी आहे, चार गीज पाच गिझर
कारण ब काय ना काय उडत राहत आहे. आता ही स्ट्रीपलाईट आणायची बोलली तरी मग हजार दीड हजाराची स्ट्रीपलाईट, परत तो वायरमॅन कधी, त्यावरून तो वायरमॅन कधी येणार तेव्हा.
जाणार, त्याची काय वॉरंटी नसते. आणि
तेव्हा होय.
मग असे सर्व प्रॉब्लेम्स होत राहतात, बरोबर आहे. आणि आपण त्याचं सोल्युशन,
तुम्हाला या लिखित बद्दल काय आयडिया असली तर आम्हाला सांगा.
हां, ते लिकेज वॉटर डिटेक्टर जर को सर्व्हिस असती ना तर ती असेल ना मशीन कोणाकडे तर रत्नागिरीमध्ये तर ती पैसे देऊन आपण बोलून water detector leakage water leakage detector machine असते ती.
हा. हा. हा.
अच्छा.
हां, ती जर असेल रत्नागिरीमध्ये त्याचा उपाय उप त्याचा यूज केला पाहिजे इथे.
होय.
आणि कसं हा
म्हणजे वॉटर कुठे लिकेज होतं आहे,
कोणाकडे असेल ना तुम आपल्या सबस्क्रायबरांच्या घरी तरी आम्हाला सांगा.
प्रॉब्लेम
म्हणजे ते कसं वॉलमध्ये कुठे वॉटर लिकेज आहे ते माहिती पडेल आपल्याला.
आणि असं मुरणं पाणी एवढं मुरणं पण बरोबर नाही ना, टाकीच्या टाकी खाली होतं म्हणजे झालं काय?
हम्म.
आणि ॲक्च्युली वॉटर हा आपला लिकेज ज जूनपासूनच होतं. आपले लास्ट गेस्ट जे सोडून गेले ना
हां.
हा.
त्यावेळी लास्टचे दोन तीन गेस्टच्या वेळी झालं होतं ते लिकेज.
हम्म.
पण ते थोडं पाणी आलेलं. हा, एकदम थोडं होतं.
थोडं थोडं येत होतं आम्हा आणि आम्हाला काय वाटलं पावसामुळे होतं की काय.
पावसामुळे होतंय.
पावसामुळे होतंय.
हे बघा टाकी बघा, तुम्हाला दिसत असेल या बाथरूमच्या वर टाकी, हे बघा ओपन आहे.
ती ओपन आहे बघा, ओपन आहे ती, त्याला पत्रे नाहीत वरती.
तर हा तो जो बेस आहे ना तो त्याच्यात पाणी मुरते आहे का असं आम्हाला वाटलं. पावसाचं पाणी आहे कारण की ते ओपन आहे ना, पण तसं पण नाही, काहीतरी लिकेजचाच विषय आहे.
बघूया. आणि लिकेज आम्हाला माहिती पडलं कशामुळे तर आम्ही तुम्हाला पण सांगू, म्हणजे इन फ्युचर तुमच्याकडे काय असं घडलं तर तुम्हाला सोल्युशन माहिती पडेल.
हा हो. आणि आपले आता बुकिंग चालू होणार आहे चोवीस पासून, आपले फर्स्ट गेस्ट आहेत
हो.
म्हणजे अजून दहा दहा दिवस आहेत आपल्याकडे, दहा पंधरा दिवस.
बुकिंगचे. हा, तर त्याच्या आत आम्हाला हे काम करायचं आहे.
हां, सिल्वर रूममध्ये नाही आहे काय प्रॉब्लेम, गोल्डन रूमचं पण पाणी थांबलेलं आहे,
हो.
हा.
तरी आम्ही सोल्युशन काढत राहणार आहे त्याच्यावर.
कॉक बंद आहे म्हणून थांबलंय ते, तेच चेक करायचं आता आपल्याला.
बघूया आता आपण उद्या परवा चालू करूया ते.
हो.
चला खाली. बाकी तुम्हाला क्लीन वाटतंय सर्व? तुम्ही दोघी
हो.
हा, क्लीन तर केलंच आहे.
वरती आलात ते
हो.
हो, क्लीन वाटतंय.
एकदम नवीनसारखं वाटतंय ना सर्व?
होय.
सर्व क्लीन बिन एकदम साफसुथरं ठेवलेलं आहे. लिकेजमध्ये एकदम जास्त नाही की, पण कंट्रोल झालाच पाहिजे ना, तो मुरला नाही पाहिजे एवढं पाणी सर्व बंगल्यामध्ये.
झालं पाहिजे. हो.
इथं बघा दिलूला आम्ही डॉक्टरकडे नेतोय, तर काय झालं दिलूला दाखवतो बघा. हे सर्व तर इकडचं सॉल्व्ह झालं होतं ना लास्ट टाइमचं. आता तिचं तोंड बघा, तोंड हे बघा कसं फोड आलं दिसतंय, फोड हे बघा इकडे फोड आहे दिसतंय,
हा, पोळी म्हणजे फुगलाय ते, सुजलाय.
असं दिसतंय का तुम्हाला समजत नाही, पण हे बघा हे हे बघा हे जरा हे बघा फेसचा लुक जरा हे झालं, पहिले कशी क्यूट दिसायची.
दिसतंय दिसतंय, तिचा फेस बदलला आता त्याच्यामुळे. हा, नाजूक दिसायची.
चल दिलू
तिचा पायाने हात मारते.
पायाने पाय मारते.
हम्म.
चला दिलू डॉक्टरकडे चला.
टाटा सोनी.
मी येऊ काय बाबा गाडीत बसून राहीन पाठच्या सीटवर तिला धरायला.
नको.
नको
तिला पुढे ठेवणार तो. तिला धरायची गरज नाही.
बाईक नाही नाही काय.
तिला धरायची गरज नाही, पुढे ठेवणार तो.
हा.
ऍक्टिव्हर ऍक्टिव्हर नाही, गाडीवर जातो मी.
हो.
चला बघा असे उपचार करत राहावे लागतात आपल्या घरी पेट असलं तरी.
होय.
मी बोललो असंच लागलं असेल दोन दिवसांनी जाईल, दोन दिवस वाट बघितली पण ते नाही गेलं.
दिदू.
मुंबईवरून जेव्हा रत्नागिरीला आलो ना तेव्हा त्याच्या एक दिवस अगोदरच भाईला मी रिक्षा करून दिली होती आणि तेव्हा दिलूच्या पोटात काय खात नव्हती, म्हणजे पोटात जरा दुखत होतं. त्यानंतर आता हे आता मी चाललोय परत. आणि त्याच्या अगोदर पण तुम्हाला माहिती आहे त्याचे दोन गाठ आले होते ते पण आपण काढले होते. आणि त्याच्या अगोदर आपल्या हे काळू आणि बुबूचं ऑपरेशन केलं होतं आपण, म्हणजे पिल्लू नको परत परत टाकायला ते, कारण ते पिल्लू होतात आणि ते मरतात. आपली दिलू बघा शांत बसली एकदम. दिलू हे बघा बसले, फोड आला बघा कसं शांत बसले बघा. तुम्हाला असं दिसणार अँगलने, पण अँगलने दिसतंय का बघा.
तर आज बघा आमच्या दिवला त्या फूडचं जे असं कपाळावरती ना असं फोड आला आहे, गाठच आली, ती काढायची. तर काल नेलं होतं ते काल त्यांना तिला अँटीबायोटिक्स आणि पेन किलर इंजेक्शन थ्रू दिलं होतं. आता न्यायचं. तिला समजलं बघा ती कशी कोपऱ्यात जाऊन बसली. दिलू, हे दिलू चल. ती बघ कशी पळाली लगेच. दिलू जा आतमध्ये बस, लगेच पळाली तिकडनं, बघितलं. चल तुझा उपचारासाठीच नेतोय ना, काय नाही करणार डॉक्टर, चल. रस्ता बघा आणि आमची दिलू बघा इकडे बसली आहे. हा दिलू आवाज दे, हे दिलू चल आपल्याला जायचं आहे. Six point one. चला ऑपरेशन थिएटरवरून आमची दिलू आलेली आहे.
ओंकार दर गेला.
हे असेल ना, तिला ॲनेस्थेशिया दिलेला आहे ना, ती झोपेत असेल, झोपेत.
ओंकार तू चल.
तिचं इकडे इकडे गाठ होती अशी समोर, तर ती कट मारली आणि काढली.
हा.
हां,
आरामात उचल ह्याच्यावर ठेव.
तिचे केस काढले, नखं काढली, तिच्या शी करते त्या साईडून केस काढले, म्हणजे जेवढं ती करू देत ना तेवढं करून पण घेतलं.
हं. हं. आ.
तिला वाटतं डॉक्टर उचलतो ते, उचल.
दिदू आम्ही आहे.
ती झोपेल आता, झोप.
झोप झोप झोप.
हे बघ, झोप झोप.
मला नाही होते बघायला ते.
बघायला नाही होते. मग मी कसं ऑपरेट बघितलं, मग तिला त्रास किती झाला असेल बिचारीला.
ए बाबू, ए हो हो हो, काय नाही काय नाही काय नाही.
ते बघा. हा काय नाही, झोप बाय, दरवाजा बंद करा बघा.
दरवाजा बंद करा, पंखा लावा तिला.
त्यांच्या दिलूचं दिल दिल बघा आमच्या आजारी. झोप दिलू झोप, काय नाही काय नाही काय नाही, घरी आले.
हा, नाही नाही नाही, काय नाही करत, काय नाही करत.
तिला सांगितलं उंचीवर ठेवायचं नाही, तसं आम्ही बोललो खालीच ठेवतो तिला.
हा. होय.
हे बघा तिचा फेस बघा कसं झालं, केस काढली ना ती वरची.
बघा. होय. दिलू,
आणि तिला पाहिजे तेव्हा मग खायला द्यायचं. आता ह्याच्यात असेल ती, झोपेत असेल ती.
काय काय होतंय तिला?
हां ती हां ती आपटली म्हणून झालं ते.
काय काय होतंय तिला हल्ली?
ही ट्यूब दिली आहे तिच्या कट कटवर लावायला, आणि ते मी डॉक्टरकडून असंच मागितलं तिला खायला.
पण तो बघतोय ना आपल्याला.
हा.
तोंड बघा कसं झालं. पण कधी पण पेट असो किंवा माणूस असो, मी एक सजेशन देईल, डॉक्टरकडे जाल तर सोबतीला घेऊन जावं.
हा, एकटं असं सोडायचंच
एक
आपण आपण स्व- स्वतः जायचं.
नाही.
एक आपला माणूस असावा, म्हणजे कशी हेल्प होते मग, पटापट कामं
हा.
हेल्प होते हो.
होतात. दिलूबाई आमचे बघा आधी नको, थोड्या वेळाने लावते.
नाही, नंतर लावू नाही देणार बाब्या.
हां लावतेच थोडंसं.
हां.
आता शुद्ध नाही तर लागेल ते कुठून.
हां, नंतर लावू नाही देणार ती.
किती वाजता गेलेलो मी? साडेचारला गेलेलो, आठ वाजले.
मग दुसरा कोण परत आला असता.
मी थोडी आता तिला एकदा
लेट
परत येऊन काय करणार?
ते होल होलमध्ये होलमध्ये मम्मी
हां ते.
ते लाल छोटंसं दिसतंय तिकडे.
कट आहे ना, कट कट कटमध्ये.
हां, केला, लावला लावला.
हां बस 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 बस, दुखत असेल बस, नको.
हां हां, हो दे.
बरं झालं.
ती अशी फिरेल पण तिला धुंदी नसणार, अशी पाय लटपटतील तिचे.
हो. हो.
तिच्यानंतर मग खायला पि पाणी समोर ठेवा, मग ती खाईल.
आता ठेवू शकतो?
नाही, अजून तिला शुद्ध नाही,
नाही ना?
तो तिने पुसला का?
तिला चोल काय बघा चोलते ती.
अरे रे.
नको लावू मम्मी, नको लावू, ती पुसते ती.
नको आधी, हा नको आधी.
ती स्वतःच्याच ह्याच्यानी हे करेल ती साफ.
हम्म.
हा घे उपचार ऑपरेशन थिएटरचं.
हम्म.
हे सर्व विचारत नाही बसायचं किती झालं आणि काय झालं ते.
आपला आहे तर आपलाच करायलाच हवा ना.
मग.